वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहजीवन होते नाम घेता पुकाचे, जीवन करी दिवित्वा हे पूर्ण ब्रह्म, उदर भ्रमण नोवे जानचे यज्ञ कर्म. सद्गुरुनाथ महाराज की तुम्ही जेवल्यावर जे म्हणता, जरा थांबलंय नाही श्लोक होईपर्यंत.
जय. भूक लागली ना, सकाळपासून आलो 7 वाजतापासून, तरी भूक लागणारच नाही भाऊ.
बरं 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 बरं.
काम करून करून तर माणूस थंडगार होते.
आता आमचं असं झालं भाऊ, मस्त 8-15 दिवसाची उगाळ होती तर ऊन लय होती, आमच्या जीवावर येत जाय. हे आता 2 एकराचा तुरीचा प्लॉट आहे आपला, आमच्या या जीवावर आम्ही कायचे येऊ उगणीचे. मग आता 8 दिवस झाले पाऊस चालू आहे, हे बंबार तण झालं तुरीच्या तास आहे ना, 6 फुटावर तूर लावली आणि मधात 2 तास पेरले सोयाबीनचे. कसं तरी आहे हा कार्यक्रम. तर आता आम्ही एक विचार केला, पाऊस लागला 8 दिवस झाले, आता या पावसात वाढून आलंय है ना. आम्ही म्हटलं बा घरी बसल्यानं काही जमणार नाही, कारण पहिला काळ नव्हे तो. पहिल्या काळात भोपाल्या केल्या, ते दूर होता पट्टा, हे इकडे आला जवळ जवळ <laughs> मग आता कसं जमन?
हो. जवळच बसायला. हो ना.
आता जर मी जैस केली आणि भोपाल्या केल्या तर याचा बजेट नाही लागत म्हटलं.
मग काही ते नाही भेटत.
मग आता हे कसं तरी राखून ठेवा लागेल, याचा बजेट लागला पाहिजे. तशी हे सौबाई आहे, बेबीबाई आहे, यायला येते मग कदर.
मग
हे जरासं माया तणकट फनकट झालं का येते बिचाऱ्या. पैसे पैसे देतो ना मी.
धावत येतो. कवा देतात जी भाऊ पैसे? हा?
अरे अरे अरे.
पैसा नाही देतो आणि पैसे देतो पैसे देतो म्हणता काय बापा?
अहो, कायले बदनामी करत बिचारे. तू पैसे ठेवतो का आता या कामाचे? सांग बरं, सांग बरं तू.
टाइम पडतो ठेवायला.
नाही नाही, मला एक सांग तू, तुला 1500 रुपये कटले लाडक्या बहिणीचे, 2 टाइम त्याला शिवा देऊन राहिली तू.
काहून नाही देणार? कोणाला पैसे देते, कोणाला पगार चालू राहते, कोणाला पैसे 1500 देऊन राहिले, मला 4-5 महिने झाले पैसे नाही भेटले तर बोलून तर काय करू त्याले?
मग आता तू त्या मामाले शिवाय देत, फडणवीस मामाले, एकनाथ मामाले, अजित मामाले, काहून का तुझ्या पगार कटला?
हा?
तू मला मेहनतीचे पैसे सोडशील काय बयात म्हणतो?
तू देता.
तू मी बदनामी करून राहिली.
देता भाऊ, पण टाइम सोड बेटाईम पैसे दिल्यावर मन नाही दुखत काय? दिवसभर काम करायला लावता तुम्ही.
नाही, आता तुला काय काळजी ना, बरोबर बाजाराच्या दिवशी देत जाईल.
मग द्या ना, मग मी खुशीने येतो, मला हरीक येते मग.
बरं तुला आता 2च दिवसाचे आहे माझ्याकडे.
आता म्हणजे काहीच नाही बा इकडं तुमची.
हा आता नाही का बेबी बाई, आपलं हे वावर निघेपर्यंत आता दमच नाही घ्या आता.
दमच नाही घेत. हो.
कारण आता आपल्याला भोपाळला करायला जमणार नाही म्हणलं.
भोपाल्या करतो म्हटलं तर आपल्याला गुंट्या गुंट्याने विका लागेल. पहिलेच भाव नाही न पाव नाही.
भाव तर कवाच देत नाही आपल्याला.
हा, तुरीले भाव नाही. हे पाय, हे तूर आहे.
महागाई वाढवते.
तुरीले भाव नाही, सोयाबीनले भाव नाही, कापसाले भाव नाही, खत, बी बियाणे, फवारणीचे औषध, हा.
बरोबर ते आपल्याला आपलं मूत आपल्यालाच पाजते तो लोक सरकार.
लहान महाग आहे? असं आहे ते. आपलंच आपल्याला पाजते.
आपल्याला पाजते. जवळून पाच पैसे जवळ देत नाही.
हा.
काय भाव सोयाबीनले, वावराले.
बा, अडाणी बाई आहे, सुबाई अडाण्यातली अडाणी आहे बिचारीले लिहिता वाचता नाही येत, पण तिले समजते.
मग.
गणित समजते म्हटलं, कोण काय करते आणि कोण कसं करते. तर चला मित्रांनो, जेवतो आता. सद्गुरुनाथ महाराज की जय.
जय.
चला.
हा, जय जवान जय किसान.
जय किसान.